विद्यार्थ्याची ओळख हे त्याच्या ज्ञानावरून होत असते, मग त्याची जात, धर्म आणि आर्थिक स्थिती काहीही असो. चांगले दिसण्यासाठी नाही, तर चांगले बनण्यासाठी जगा. नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्या शक्ती आणि कर्म यावर विश्वास ठेवला पाहिजे. जो धर्म स्वतंत्रता, समानता आणि बंधुता शिकविते, तोच खरा धर्म आहे. या पूर्ण जगात गरीब तोच आहे जो शिक्षित नाही, म्हणून अर्धपोटी खा, पण आपल्या मुलांना मात्र शिक्षण द्या. दोन हाताने आपण 50 लोकांना नाही मारू शकत, पण दोन हात जोडले तर मात्र आपण करोडो लोकांची मनं जिंकू शकतो.